हॅलो मैत्रिणींनो, तर इथं मी तुम्हाला शनिवार आणि रविवारचं माझं रुटीन दाखवते आहे. तर आम्ही आता शनिवारी डीमार्टला संध्याकाळी निघालो होतो. तर हे जाताना घरातून निघताना शूट केलं आहे. तर त्यानंतर हे बघा, आमचं <clears throat> DMart थोडंसं दीड दोन किलोमीटर लांब आहे घरापासून. तर गाडीवर असे आम्ही चाललो होतो आणि रात्रीचं झाल्यामुळे एवढी थंडी होती ना, काही सांगूच नका. तर मग मुलांचं ओरडणं करणं चालू होतं गाडीवर. दीड ते दोन किलोमीटर आहे लांब आमच्या इथून डीमार्ट. रिक्षाने जायचं म्हटलं तर शंभर रुपये घेतात, त्याच्यामुळे मग आम्ही गाडीवरच जातो असं. आणि हे बघा, इथं बिकानेरचे वगैरे शॉप आहेत, चांगलं आहे म्हणजे. त्यानंतर आम्ही इथे डीमार्टला पोचलो होतो आणि इथं मुलाची मस्ती चालू होती, त्यासाठी मी त्याचं शूट घेतलं होतं. म्हणजे डीमार्टला आल्याचा त्याला एवढा आनंद झाला आहे ना, तो ओरडत होता मोठ्यानी डीमार्ट डीमार्ट करून, म्हणून मी त्याचं तेवढं शूट घेतलं होतं. ते बघा कसं त्याची मजे मंजा मज्जा चालू आहे. ते बघा कसा डान्स करतोय आणि त्याला खूप आनंद. मुलांना म्हणजे डीमार्टला यायला खूपच आवडतं, त्याच्यामुळं महिन्यातून एकदा तरी आम्हाला त्यांना घेऊन जायला लागतं, त्याच्यामुळे आलेलो आहोत. हे बघा, हे आहे डीमार्ट. त्यानंतर घरी आलो. हे बघा, सामान सगळं डीमार्टचं आणलेलं आहे. आणि हा शूट रविवारचा आहे. तर रविवारी मिस्टरांनी रोहू हा मासा आणला होता, तर त्याचं भाजी आणि फ्राय बनवला आहे. हे भाजी टाक भाजी करण्यासाठी आम्ही काय खोबरं, लसूण, अद्रकचंच वाटण वापरतो, बाकी कांदा टोमॅटो काहीही वापरत नाही. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं त्यात पाणी ओतलं ना तर मसाला करपत नाही. आणि हे भाजीला आम्ही फक्त त्या माशांचे मुंडके वगैरेच वापरतो, बाकीचं हे बघा अशा प्रकारे थोडंसं ते तेलात हे होऊ द्यायचं. मी काय मार्गशीर्ष असल्यामुळे खात नाही, पण मिस्टर आणि मुलांसाठी मग ते आणतात. मग जे खात आहे त्याला कशाला आपण हे करायचं नाही का. तर हे बघा, ते आता आमटी बनवली आहे, माशाचं कालवण. रोहू मासा आहे हा आणि तळ्याचा मासा चांगला येतो आमच्या इकडे, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात मासं खाणं चांगलं असतं बोलतात ना. तर हे बघा, हा फ्राय अशा पद्धतीने आमच्या इकडे म्हणजे खोबऱ्याचंच वाटण वापरतात. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे तेल सुटेपर्यंत मस्त इकडं आमटी शिजत आहे आणि तो फ्राय आहे तिकडं. त्यानंतर लगेच भाकरी करायला घेतल्या. आमच्या इकडे म्हणजे सोलापूर भागात ज्वारीच्याच भाकरी खातात, त्याच्यामुळे पटपट मी भाकरी पण बनवून घेतल्या. मुलांना भूक लागली होती. त्यानंतर हे बघा, भाकरी किती टम्म फुगली आहे माझी. ज्वारीच्या भाकरी आमच्या इकडं खातात आणि म्हणजे खूप छान होतात भाकरी माझ्या.
तर माझे चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. त्यानंतर लगेचच रविवारचे सुट्टी दिवशी मी कपडे धुत नाही हाताने, मशीनलाच लावते. तर इतर दिवशी माझं मी धुत असते कपडे हातानेच. फक्त सुट्टी दिवशी कामं बाकीची पण आपल्याला भरपूर असतात, त्याच्यामुळं मी मशीन लावून घेतली आहे आणि बाकीचं घर साफसफाई करणं चाललं आहे माझं. काय माहिती सुट्टीची कामच म्हणजे आवरतच नाही, काय होतं काय माहिती, कुठं वेळ जातो आणि काय समजतच नाही. त्याच्यामुळं सगळे घरी असल्यानंतर कामच म्हणजे संपतच नाहीत. सुट्टीची भाज्या साफसूफ करा, बाकीची इतर एक्स्ट्राची कामं असतात रविवारची, त्याच्यामुळे मग मी कपडे वगैरे मशीनलाच लावून टाकते. आणि हे बघा अशा प्रकारे माझी साफसफाई चालली आहे. त्यानंतर आता मी एक फेस पॅक लावत आहे चेहऱ्याला. यात बेसन, दही, हळद आणि मध टाकला आहे. हे लावलं आहे, परंतु धुतल्यानंतर मी तुम्हाला चेहरा धुतल्यानंतर दाखवायचा होता, पण कोणतरी आलं होतं त्याच्यामुळे मी दहा मिनिट झाले की पटकन धुवून टाकले आणि तुम्हाला चेहरा रिझल्ट दाखवण्याचं विसरून गेले. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काहीतरी घरी बसून करण्याचा मी प्रयत्न करत आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.